मोहित्यांचं तगडं आव्हान, पंतप्रधान, केंद्रीय मंत्री, उपमुख्यमंत्र्यांच्या सभावर सभा. लोकसभा निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्यातील प्रचाराच्या तोफा या काल रात्री 6 वाजता थंडावल्या. माढा लोकसभा मतदारसंघात धैर्यशील मोहिते पाटील यांनी भाजपला तगडं आव्हान दिलं आहे. रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यासमोर कोणतंही आव्हान नाही असं ते म्हणाले होते, परंतु धैर्यशील मोहिते पाटील यांना हरवण्यासाठी माढा लोकसभा मतदारसंघात पंतप्रधान, केंद्रीय मंत्री, उपमुख्यमंत्र्यांच्या सभा घ्याव्या लागल्या. मोहिते पाटलांनी या निवडणुकीत भाजपाला चांगलेच पळवलं आहे. रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी ते केलेल्या कामामुळे त्यांना पुन्हा एकदा भाजपाने माढा लोकसभेची उमेदवारी दिली आहे. रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी केलेल्या कामामुळे ते टॉप 10 खासदारामध्ये गणले जातात असं भाजपचे वरिष्ठ नेते सांगायचे. तसेच रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी सिंचनाच्या, पिण्याच्या पाण्याच्या अनेक योजना या मार्गी लावल्या होत्या आणि त्या योजनेच्या जोरावरच रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी केलेल्या कामामुळे त्यांना त्यांच्यासमोर विरोधकाचे आव्हान वाटत नव्हते. परंतु धैर्यशील मोहिते पाटील यांनी आव्हान दिल्यामुळे भाजपला जंग जंग पछाडावे लागले आहे. माळशिरस विधानसभा मतदारसंघात मोहिते पाटील यांची असलेली पकड पाहता 1 लाखापेक्षा अधिकचं मताधिक्य हे त्यांना मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे 1 लाखाचे मताधिक्य माढा लोकसभेतील कोणतीही एक विधानसभा मतदारसंघात भाजपकडे एवढं मताधिक्य मिळण्याचं शाश्वती वाटत नाही. माळशिरसचे धनगर समाजाचे नेते उत्तमराव जानकर यांनी देखील भाजपची कास सोडून 40 वर्षापासून असणारे वैरत्व सोडून ते मोहिते पाटील यांना त्यांनी साथ दिली आहे. याउलट रणजितसिंह नाईक निंबाळकर यांची संपूर्ण मदार ही आमदार बबनदादा शिंदे, आमदार संजय मामा शिंदे, शहाजी बापू पाटील, जयकुमार गोरे यांच्यावर आहे. मोहिते पाटील कुटुंबातील बाळदादा शिवतेज मोहिते पाटील, शीतलदेवी मोहिते पाटील, अर्जुनसिंह मोहिते पाटील, वैष्णवदेवी मोहिते पाटील यांनी माढा मतदारसंघ हा पिंजून काढला आहे. मोहिते पाटील यांची स्वतःची ताकद असल्याने मोहिते पाटील यांना भाजपाला घेरण्यात यश आलं नाही. तसेच शरद पवार यांनी मोहिते पाटलांसाठी मोठमोठ्या सभा देखील या ठिकाणी घेतल्या. मोहिते पाटलांना पराभूत करण्यासाठी माढा लोकसभा मतदारसंघात पंतप्रधान नरेंद्र मोदी, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या सभांचा सपाटा लावला होता. एकंदरीतच भाजपसमोर विरोधकांचे आव्हान वाटत नसताना मोहिते पाटील यांनी भाजपची चांगली दमछाक केली आहे. मोठमोठ्या नेत्यांच्या सभा घेण्याची वेळ भाजपावर आली आहे. उद्या माढा लोकसभेचं मतदान आहे. मतदानाचा पवित्र हक्क आपण बजावावा, मतदान करा आणि लोकशाही बळकट करा. धन्यवाद.
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. 20 HP ते 120 HP पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर 55 चे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ, हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, पंढरपूर.